घुंगुर येथे बॉक्साईट खाण प्रकल्पाबाबत जनसुनावणी, अपर जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार यांची उपस्थिती. शाहूवाडी तालुका घुंगूर सावरेवाडी येथील आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर व Bhairavnath earth movers and company यांच्या वतीनं बॉक्साईट खाण प्रकल्पाबाबत लोकसुनावणी आज सकाळी साडे दहा वाजता अपर जिल्हाधिकारी संजय तेली, प्रांत अधिकारी समीर शिंगटे, उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, प्रादेशिक अधिकारी जयंत हजारे, नायब तहसीलदार गणेश लव्हे यांच्या उपस्थितीत पार पडली.
यावेळी काही स्थानिक ग्रामस्थांनी या प्रकल्पामुळे ग्रामीण दुर्गम व डोंगराळ भागातील विकासाला चालना मिळून बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळेल असं मत व्यक्त करून या प्रकल्पाला पाठिंबा दर्शवला, तर काहींनी पर्यावरणाचा ऱ्हास होईल असा प्रश्न उपस्थित करून वरिष्ठांच्या जवळ आपल्या भावना व्यक्त केल्या.
किंवा बाहेरून काही पंचक्रोशीतले आलेले लोक, या सगळ्यांच्या भूमिका आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे ऐकल्या. त्यांच्या अ, प्रकल्पाविषयी आधी आपण अति सविस्तर माहिती त्यांना दिली आणि याबाबत ज्या काही आज इत- अ, घटनाक्रम घडला आणि ज्या ज्या लोकांनी भूमिका मांडली, त्यानंतर आम्ही असं आवाहनही केलेलं आहे की ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी लिखित स्वरूपात देखील आज अ, ते देऊ शकतात. काही लोकांना बोलायचं नसेल पण लिखित स्वरूपात द्यायचं असेल तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांच्या भावना ऐकल्या, लेखी स्वरूपात प्राप्त करून घेतल्या आणि याबाबतचा.
स्थानिक काही गावकरी यांनी विरोध दर्शवला की पाण्याचा प्रश्न, शेतीचे प्रश्न, तर याला समर्पक उत्तरं देण्यात आलेले आहेत. पाण्याचा वगैरे प्रश्न काही नाही आहे. हे स्थानिक गावकरी राजकीय द्वेषापोटी, राजकीय विरोधाच्या द्वेषापोटी हे विरोध करतात. तसा त्यांच्याकडे कायदेशीर कोणताही पुरावा नाही आहे किंवा त्याला कायदेशीर आधार नाही आहे त्यांच्या म्हणण्याला. त्यामुळं ही जवळजवळ पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के लोकांनी जाहीर पाठिंबा देऊन परिसरातील लोकांनी व ग्रामस्थांनी ही जनसुनावणी मोठ्या प्रमाणात उत्साहित पार पडलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.